तो तिहारच्या बाहेर मृतदेहाचे तुकडे ठेवायचा. दिल्ली पोलिसांना पत्रामध्ये अपमानास्पद पत्र पाठवायचा. तो खून करायचा. खून केल्यानंतर तो मृतदेहाचे तुकडे करत असे. तो तुकडे कपडे आणि वर्तमानपत्रात गुंडाळून बांधायचा घट्ट. त्यानंतर तो दिल्लीतील तिहार तुरुंगात ॲटो पकडत असे. गेट क्रमांक 3 वर एका विशिष्ट पोलीस कर्मचाऱ्याचा पाठलाग करायचा. जर तो पोलीस तिथे उपस्थित असेल तर तो मृतदेहाचे तुकडे तिथे फेकून देत असे. उरलेले तुकडे इतरत्र फेकून दिले आणि प्रेताची कवटी यमुना नदीत टाकली आत्म्याच्या शांतीसाठी. त्यानंतर तो दिल्ली पोलिसांना पत्र लिहायचा. तो पत्रात अपशब्द लिहायचा आणि पोलिसांना सांगत असे की मृतदेह तिहार जेलच्या गेट क्रमांक 3 वर आहे. जर तुम्ही मला पकडू शकत असाल तर मला पकडा. ते पत्रात आपले नाव लिहायच्या CC. Delhi पोलिसांनी या खुन्याला पकडले तोपर्यंत त्याने 7 जणांची हत्या केली होती. 7 लोकांना, पण 3 मध्ये शिक्षा झाली. 2 खटल्यात त्याला फाशी तर एका प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा झाली. नंतर न्यायालयाने फाशीची शिक्षा जन्मठेपेत बदलली. आता तो तिहार तुरुंगात कैदी आहे. चला जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर कहाणी आपल्या DSD वर्ल्डमध्ये. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. ही कथा चंद्रकांत झा यांची आहे. बिहारमधील मधेपुरा येथील घोषाई गावातील रहिवासी. कधी भाजी विकायचा तर कधी रिक्षा चालवायचा, कधी कधी मालवाहतूक करण्यासाठी वापरले पल्लादरी. पण तो दिल्लीचा सिरियल किलर ठरलाच, रक्तरंजित किलर. आता 9 वर्षांनी शिक्षा झाल्यानंतर तो पुन्हा चर्चेत आला आहे. का? कारण एक वेबसिरीज आली आहे नेटफ्लिक्सवर. नाव आहे Indian Predator the Butcher of Delhi. पहिला खून 1998मध्ये झाला होता. दिल्लीचा आदर्श नगर परिसर नेहमीप्रमाणे शांत होता. लोकबाग आपल्या कामात व्यस्त होते. दरम्यान मृतदेह असल्याची बातमी पसरली. मृतदेहाला डोके नव्हते. चंद्रकांत झा याने पहिला खून केला होता. मात्र चंद्रकांतनेही हा खून केल्याचं पोलिसांना अनेक वर्षानंतर समजले. अटक केली, परंतु पुराव्याअभावी 2003मध्ये सोडण्यात आला. चंद्रकांत बाहेर आला. त्याला आता एकामागून एक खून करायचे होते. त्याने हत्येसाठी कोणत्याही व्यक्तीची निवड केली नाही. तो फक्त त्याच्या गावातील लोकांना किंवा त्याच्यासोबत काम करणाऱ्यांना टार्गेट करायचा. जुलै 2003मध्ये आणखी एक मृतदेह सापडला, अलीपूरच्या एका कॉलेजजवळ. या मृतदेहाचं शिरही गायब होते. ही हत्याही चंद्रकांतनेच केली होती. हा मृतदेह शेखर या बिहारचा रहिवासी होता. पकडल्यावरच चंद्रकांतने शेखरला का मारले हे पोलिसांना सांगितले. का? ते म्हणाले की शेखर खूप प्यायला, तो खोटं बोलायचा म्हणून मी त्याला मारलं. मात्र 2003मध्ये शेखरचा मृतदेह सापडेपर्यंत चंद्रकांतच्या सहभागाबद्दल कोणालाच माहिती नव्हती. तपासात हलगर्जीपणा दिसून आला. 5 महिने झाले. नोव्हेंबर 2003. आता जिथे मृतदेह सापडला ती जागा बदलणार होती. आता थेट दिल्ली पोलिसांना आवाहन देण्याची प्रक्रिया सुरू होती.
तिहार जेलचा गेट क्रमांक 1 प्लास्टिकच्या पिशवीत बंद केलेला मृतदेह आढळून आला, डोके गायब. नंतर या हत्येमागे चंद्रकांतचा हात असल्याचं उघड झालं आणि बिहारचा रहिवासी उमेश मरण पावणार होता. ही हत्या का घडली? त्यावर चंद्रकांत यांनी उत्तर दिलं, तो खोटं बोलला आणि विश्वासार्ह नव्हता. पण चंद्रकांत पकडला गेला तेव्हाची ही गोष्ट आहे. बराच वेळ मृतदेह सापडत होते आणि चंद्रकांत पकडला जात नव्हता. पोलीस काळजीत पडले, पण काही काळ शांतता होती. सुमारे 2 वर्ष. वर्ष 2006. आता चंद्रकांत दुसऱ्या माणसाला मारणार होताच, पण पत्र लिहून दिल्ली पोलिसांना आवाहनही देणार होता. 20 ऑक्टोबरची तारीख. तिहारच्या गेट क्रमांक 3 मध्ये एक मृतदेह सापडला. दिल्ली पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला रीतसर फोन करून मृतदेहाची माहिती देण्यात आली. पोलीस आले. मृतदेह प्लास्टिकमध्ये भरलेला होता, भाग वेगळे होते, डोकं गायब होतं. मृतदेहाजवळ दिल्ली पोलिसांसाठी एक पत्रही होतं. पत्रात दिल्ली पोलिसांविरोधात अनेक अपशब्द लिहिले आणि आवाहन होतं, मी अजून मारीन, जर तुम्ही मला पकडू शकत असाल तर मला पकडा. मारेकऱ्यानं हरिनगर पोलीस स्टेशनचे स्टेशन प्रभारी आणि हरिनगरचे PCO यांना फोन करून सांगितले की तुमच्यात हिंमत असेल तर मला पकडून दाखवा. सुरुवातीला केवळ मृतदेह सापडल्याचं पत्र प्रसार माध्यमांसमोर आले. मात्र काही काळानंतर सूत्रांच्या मदतीने वृत्तपत्रांनीही धमकीचे पत्र हाती घेतले. पत्राचे काही भाग वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाले. कुणीतरी मृतदेहाचे तुकडे करून देशाच्या सर्वात सुरक्षित तुरुंगाच्या गेटवर ठेवत होते आणि पत्रे आणि फोन कॉल्सद्वारे आवाहन देत होते. दिल्ली पोलिसांची खूप बदनामी झाली. पोलीस तपासात व्यस्त होते. 25 एप्रिल 2007 आणखी एक मृतदेह सापडला. अगदी तीच जागा, सहसामायिक पत्र, फोन कॉल्स सगळं काही होतं, धमकी आणि आवाहनही. यावेळी या प्रकरणाचा तपास करणारे ACP Shyamsundar Yadav यांनीही थेट संवाद साधला. पोलिसांसाठी गूढ गुंतागुंतीचं होत होतं. काही वेळाने पोलिसांना दुसरा मृतदेह सापडला, तिहार गेटवरच, आणि मृतदेह अगदी घट्ट बांधला होता. या प्रकरणाचे गूढ उकलण्यासोबतच मृतदेहावर बांधलेल्या गाठीही उघडण्यात पोलिसांना यश आलं नाही. तेवढ्यात गर्दीतून एक तरुण आला. त्याने चाकूने मृतदेहाचे बांधे कापले, ते उघडले आणि निघून गेला. यावेळी पत्रात धमकी आणि आणखी खून करणार असल्याची घोषणाही होती. खून होत असेल तर सीसी अस्तित्वात नाही. माहिती देणाऱ्यांच्या मदतीने पोलिसांनी या ठिकाणाला कुलूप लावले आणि साध्या वेशातील पोलिसांनी गस्त सुरू केली. एके दिवशी तपासात काम करणाऱ्या अधिकाऱ्याला चंद्रकांतचं घर सापडलं. त्याने छापा टाकला. चंद्रकांतला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर चंद्रकांत म्हणाला, त्या दिवशी जेव्हा तुला मृतदेह उघडता आला नाही तेव्हा मी आलो आणि चाकूने मृतदेह उघडला. अटकेनंतर तो न्यायालयात हजर झाला. चंद्रकांत बाहेर आला. मीडिया उभा होती. चंद्रकांत म्हणाले, पोलीस जे सांगत आहेत त्यापेक्षा मी जास्त खून केले असतील. चंद्रकांतने पोलिसांना त्याच्या घराचा पत्ता सांगितला. पोलिसांनी घरावर छापा टाकला असता रक्ताने माखलेले चाकू सापडले.
चौकशी दरम्यान चंद्रकांतने सांगितले की लोकांना मारण्यापूर्वी तो छोट्या कॅमेराने लोकांचे फोटो काढायचा. त्याच खोलीत तो माणसांना मारायचा आणि त्यांच्या मृतदेहाकडे बघून खात असे. चंद्रकांतने पोलिसांना सांगितले की मृतदेहाचा शिरच्छेद करून तो यमुना नदीत फेकून देत असे, कारण त्याला आत्म्याला शांती द्यायची होती. पोलिसांनी गोताखोरांच्या मदतीने तपास केला, कवटी परत मिळवली. दिल्ली पोलिसांनी चंद्रकांत विरुद्ध एकूण 2 आरोपपत्र दाखल केले. ऑगस्ट 2007 मध्ये पहिले आरोपपत्र दाखल करण्यात आले, ज्यामध्ये चंद्रकांतवर 6 खुनांचा आरोप होता. 7 महिन्यानंतर मार्च 2008 मध्ये दिल्ली पोलिसांनी दुसरे आरोपपत्र दाखल केले आणि चंद्रकांतवर 7 खुनाचा आरोप केला. 2013 मध्ये न्यायालयाने चंद्रकांतला दोषी घोषित केले. त्याला एकाच वेळी फाशीची शिक्षा आणि जन्मठेपेची शिक्षा झाली. नंतर चंद्रकांतची फाशीची शिक्षा जन्मठेपेत बदलली. कुटुंबातील सदस्य त्याला भेटण्यासाठी अधूनमधून कारागृहात येतात. कधीकधी कुटुंबीय कारागृहात भेटायला येतात, कधीकधी चंद्रकांतही पॅरोलवर बाहेर येतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.